पुन्हा अनुभवण्याची संधी आपल्याला या ठिकाणी तब्बल 50 वर्षानंतर या ठिकाणी मिळते आहे. अजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा धनु. विवाह म्हणजे एक संस्कार सोहळा. हिंदू धर्म शास्त्रा पद्धतीनं विवाह या संस्कार सोहळ्याला अनन्यसाधारण महत्व आहे आणि हा ऐतिहासिक क्षणाचे आपण खऱ्या अर्थानं सर्वजण साक्षीदार आहात. फलटण नगरी म्हटलं की प्रभू श्रीरामाच्या पवित्र पावन भूमीने ही पवित्र झालेली फलटणची नगरी आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही नगरी आहे आणि याच नगरीमध्ये तब्बल 50 वर्षापूर्वी सुद्धा हा आनंददायी क्षण आपण अनुभवला होता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आनंदाचे डोही आनंद तरंग असा हा क्षण आणि या क्षणाचे आपण खऱ्या अर्थानं सर्वजण साक्षीदार आहात. जोरदार पद्धतीने या ठिकाणी स्वागत होत आहे. विठ्ठलराव सस्ते आपल्याला खरंच धन्यवाद आहेत, कारण अशी मुलं प्रत्येक आई बापाच्या पोटी जन्माला आली पाहिजे. कारण आजच्या काळामध्ये विठ्ठलराव सस्ते आपल्यासारख्या या गुणवंत मुलांची गरज आहे. ओके, धन्यवाद. मी आपणास निवेदन.